सध्या बाजारामध्ये खूप छान फ्लावर मिळते. आज मी तुम्हाला फ्लावरच्या काळ्या भाजीची रेसिपी सांगत आहे. त्यासाठी प्रथमतः आपण गॅसवरती एक कांदा व लसूण भाजून घेऊया. मसाल्यासाठी आपल्याला धने, खोबरं, मिरच्या, शेंगदाणे, तीळ, चणा डाळ, आल्याचा तुकडा, फुटाणे आणि भाजलेला कांदा व लसूण इत्यादी साहित्य लागणार आहेत. सगळ्यात अगोदर गरम तव्यावरती आपण धने भाजून घेऊया. धने व्यवस्थित भाजल्यानंतर त्यामध्येच आपण शेंगदाणे व तीळ पण भाजून घेऊया. हे सर्व भाजलेले साहित्य आपण एका ताटामध्ये बाजूला काढून घेऊया. नंतर तव्यावरती थोडंसं तेल टाकून चणा डाळ त्यामध्ये भाजून घेऊया. चणा डाळ व्यवस्थित भाजल्यानंतर चणा डाळही बाजूला काढून घेऊया. आता यामध्ये आपण खोबरं घालूया व खोबरंही व्यवस्थित भाजून घेऊया. भाजलेलं खोबरं ताटामध्ये बाजूला काढून घेऊन त्यावरती मिरच्या आणि आल्याचा तुकडा टाकून घेऊया. मिरच्या आणि आल्याचा तुकडा व्यवस्थित भाजून झाल्यानंतर त्याच मिरच्यामध्ये आपण भाजलेला कांदा तोही व्यवस्थित परतून घेऊ. मसाला व्यवस्थित भाजून झालेला आहे, तो आता ताटामध्ये साईडला काढून घेऊ. हे भाजलेले सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये व्यवस्थित फिरवून घेऊन त्याची छानशी पेस्ट बनवून घेऊ.
अशा प्रकारे बारीक वाटण करून घेऊ आणि गॅसवरती एक कढई तापत ठेवून त्यामध्ये दोन चमचे तेल टाकूया. या तेलामध्ये कांदा लसूण मसाला, हळद आणि धने पावडर टाकून घेऊया. मसाले तेलात परतल्यानंतर त्यामध्ये आपण काढलेले बारीक वाटण टाकून घेऊया. हे वाटण तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता हे व्यवस्थित एकजीव करून परतवून घेऊया. या परतून घेतलेल्या मसाल्यामध्ये आपण चिरून ठेवलेली फ्लावर टाकून घेऊया. ही फ्लावर व्यवस्थित मसाल्यामध्ये एकजीव करून घेऊया आणि थोड्या वेळ अशीच मसाल्यामध्ये त्याला शिजत ठेवू, म्हणजे या फ्लावरला मसाला आणि मीठ व्यवस्थित लागेल आणि त्याची चव आणखीन वाढेल. ही फ्लावर मसाल्यामध्ये शिजलेली आहे. आता यामध्ये आपण अजून पाणी टाकून घेऊया आणि याला एक चांगली उकळी काढून घेऊ. थोडा वेळ झाकण ठेवून उकळत ठेवू. तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशी काळी फ्लावरची भाजी आपली रेडी आहे. या भाजीमध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि बघा आपली काळ्या रशाची फ्लावरची भाजी तयार आहे. ही भाजी खायला अतिशय सुंदर अशी लागते. तुम्हाला जर ही फ्लावरची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.